नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकांसाठी धक्कादायक बातमी. पालघरमध्ये अंगणवाडी सेविकांच्या संपात फूट, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी विविध मागण्यांसाठी महिनाभरापासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे बालके, कुपोषित बालके, स्तनदा आणि गरोदर मातांना पोषण आहार मिळणे बंद झाले आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बेमुदत संपावर ठाम असताना पालघर जिल्ह्यात त्यांच्या संपात फूट पडल्याचे चित्र जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात काही मोजक्याच ठिकाणी 392 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामावर हजर झाल्याचे सरकारी अहवालावरून समोर आले आहे. परिणामी बालकांना व मातांना पोषण आहाराचे वाटप सुरू झाले आहे. त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला असून प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अनेक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत. मात्र यावेळी त्यांनी आंदोलनाची धार अधिकच तीव्र केली आहे. 4 डिसेंबरपासून त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लाभ मिळावा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करावी, दरमहा निवृत्तीवेतनाचा लाभ मिळावा आणि अंगणवाडीच्या कामकाजासाठी मोबाईल फोन द्यावा, या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. या आंदोलनाला पालघर जिल्ह्यासह राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पालघरमधील 2799 अंगणवाड्यासह राज्यातील सर्वच अंगणवाड्यांना महिनाभरापासून टाळे लागले आहे. आता प्रशासनाने सेविका आणि मदतनीसावर कारवाईचा बडगा उगारला आहे. अनेक जिल्ह्यात संपात सहभागी झालेल्या सेविका आणि मदतनीसांना नोटिसा बजावणी सुरू केली आहे. तसेच बडतर्फीची कारवाई देखील सुरू केली आहे. मात्र मोखाड्यासह अन्य काही तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या नवीन वर्षात काही ठिकाणी कामावर हजर होऊ लागले आहेत. जिल्ह्यात शुक्रवारी 5 पर्यंत अंगणवाडींच्या 144, मिनी अंगणवाडींच्या 55 आणि 193 मदतनीस कामावर हजर झाले आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यात संपात फूट पडल्याचे दिसून आले. हळूहळू बहुतांश अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामावर हजर होऊन सर्व कामकाज पूर्ववत होईल असा आशावाद महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सरकार आणि प्रशासन अडचणीत. एकाच वेळी राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी काम बंद आंदोलन केल्याने कुपोषित बालके, गरोदर आणि स्तनदा मातांना पोषण आहार मिळणे बंद झाले. त्यामुळे आदिवासी आणि कुपोषणग्रस्त जिल्ह्यातील कुपोषणवाढीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. परिणामी सरकार आणि प्रशासन अडचणीत आले आहेत. संपावर तोडगा काढण्यासाठी सरकार स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. कुपोषण वाढवण्याची भीती. राज्यातील पालघरसह 16 आदिवासी जिल्ह्यामधील बहुतांश तालुक्यात कुपोषणाचा प्रश्न गंभीर आहे. सरकारची कुपोषण निर्मूलनासाठी अंगणवाडीतून पोषण आहार ही योजना प्रभावी ठरली आहे. मात्र महिनाभरापासून कुपोषित बालके, गरोदर आणि स्तनदा मातांना पोषण आहार मिळत नसल्याने त्यांचा गंभीर परिणाम कुपोषण वाढसह बाल आणि माता मृत्यूंचा दर वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकार आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे.